राम समर्थ श्रीराम. दशक चार, समास एक आणि दोन. यामध्ये श्रवणभक्ती आणि कीर्तन भक्ती यांचा समावेश आहे. श्लोकच दिलाय दासबोधामध्ये, श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. या नवविधा भक्तींपैकी पहिली श्रवण भक्ती आता आपण पाहू. भगवंताची कथा ऐकावी, आध्यात्मिक विषय ऐकावे, कर्ममार्ग, उपासना मार्ग, ज्ञान, योग, वैराग्य मार्ग ऐकत जावे, गुरुभक्ती ऐकत जावी. अष्टसिद्धी कोणत्या त्या पाहाव्यात, त्या ऐकाव्यात, जाणून घ्यावं. अष्टसिद्धी म्हणजे अणिमा, लघिमा, महिमा, प्राप्ती, प्राकाम्य, वशित्व, ईशित्व, यत्र कामावसायित्व या सिद्धी सर्व समजून घ्याव्यात. चार वेद कोणते त्याविषयी ऐकावं. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. चार देह कोणते याचा साक साकल्याने अभ्यास करावा. स्थूल देह, सूक्ष्मदेह, कारण देह, महाकारण देह यांचं वर्णन ऐकावं. सगुण चरित्र ऐकावीत. कोणती? संतांची, पुढाऱ्यांची, महापुरुषांची स्तोत्र ऐकावीत, आचार्यांची भजनं ऐकावीत. मग स्टार नोट आपल्याला काय सांगतेय? ऐसे हे अवघेची ऐकावे, परंतु सार शोधून घ्यावे, असार ते जाणोनी त्यागावे, या नाव श्रवण भक्ती. आता यूट्यूब वगैरे किंवा सोशल मीडियावर ऐकण्यासारखं उदंड आहे, पण सगळंच ऐकायचं आहे का? मग त्याच्या प्रायोरिटीज पहिले सेट कराव्यात. सार ते शोधून घ्यावं सांगितलंय ना, आणि असार त्यागाला सांगितलंय. असार ते त्यागावं आणि सार शोधावं, याचंच नाव श्रवण भक्ती. याचा याच व्हिडिओमध्ये आपण कीर्तन भक्तीसुद्धा बघू. भगवंताच्या सगुण चरित्रांचं वर्णन करावं कीर्तनाद्वारे. टाळ, मृदंग, गायन, नृत्य, ताना यांचा अभ्यास करावा. त्यामध्ये नवरस वापरावेत. उत्तम गद्य, उत्तम पद्य, दोहे, श्लोक, पोवाडे, धाटी, प्रबंध, मुद्रा असे अनेक प्रकार आपण त्याच्यामध्ये वापरावेत. कथानकाची सुसंगती असावी. वेदांचा अभ्यास करावा. माया ब्रह्माचं स्वरूप स्पष्ट करून सांगावं.
नीती न्याय मोडेल, साधन सुटेल असं काही सुद्धा कीर्तनात बोलू नये. कीर्तन हे समाज प्रबोधनाचं एक उत्तम अंग आहे. समर्थांनी कीर्तन भक्तीमध्ये कीर्तन कसं करावं ते अतिशय सुरेख पद्धतीने सांगितलेलं आहे आणि काय टाळावं हे सुद्धा सांगितलंय. शिवरायांनी तर समर्थांसमोर कीर्तन केल्याचा इतिहासामध्ये दाखला आहे. मग आपल्या कीर्तन भक्तीची स्टार नोट आपल्याला सांगतीये, आपल्याला नवविधा भक्तींपैकी जी भक्ती आवडेल ना ती करावी. कामनेची निवृत्ती आणि भगवंताच्या प्रेमाची प्राप्ती साधून देणाऱ्याच या भक्ती आहेत. श्रीराम समर्थ श्रीराम.